नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिली मोठी बातमी आहे पीक विम्यासंदर्भामध्ये. पीक विमा व दुष्काळी अनुदानापासून बळीराजा वंचित. दुष्काळ जाहीर झाला खरा, पण पीक विमा दुष्काळी अनुदान मिळाले नसल्याने बळीराजासमोर फळबागा वाचवण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. यात काही शेतकरी फळबागा तोडून मोकळेसुद्धा झालेले आहे. तर दुसरी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, होळी झाली तरी कापूस घरातच, भाव नाही. चूक शेतकऱ्यांचीच का? 7500 रुपयाच्या पुढं जात नसल्याने भाव, शेतकरी मेटाकुटीस आलेले. ही बातम्या शेतकरी मित्रांनो जालना जिल्ह्यातील. दुष्काळात शेतकऱ्यांना दिलासा, 1 लाख जनावरांच्या खाद्याची व्यवस्था. अवकाळी पावसामुळे वाढले शाडू ज्वारीचे उत्पन्न, उत्पादनाकडून बाजारपेठेमध्ये विक्री. ही बातम्या शेतकरी मित्रांनो जालना जिल्ह्यातील. पुढील बातम्या शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये दर नाही, शेतमाल विक्रीसाठी शेतकरी रस्त्यावर. औसा तालुक्यात पाऊस कमी असल्याने टरबुजाचे उत्पन्न कमी आहे. मात्र तरीही चांगला दर मिळत नसल्याने शेतकरी रस्त्यावर वाहन उभे करून टरबुजाची विक्री करीत आहे. समोरील बातम्या शेतकरी मित्रांनो, दुष्काळी अनुदानापासून शेतकरी अद्यापही वंचितच. सोयाबीनवर करपा रोग, अनुदान मिळेना, शेतकरी अडकला कागदाच्या कचाट्यात. समोरील बातम्या शेतकरी मित्रांनो, शेतमालाचे घसरलेले दाम, पुढाऱ्यांना फोडणार घाम. भोकरमध्ये शेतीचे प्रश्न सुटेनात. पुढील बातम्या शेतकरी मित्रांनो, कष्ट अन्न जिद्दीच्या बळावर अभिनंदन झाला डॉक्टर, प्रतिकूल परिस्थितीवर मात करीत मिळवले यश. शेतकरी मित्रांनो, समोरील बातमी आहे, पिंपळ्यातील झोपडपट्टीवासियांना पाणी टंचाईचा झळा, जल जीवन मिशन योजना ठरली कुचकामी, हातपंपही कोरडाच. पुढील बातम्या शेतकरी मित्रांनो, पाल रोपवाटिकेत 1.5 लाख रोपांसाठी तयारी, पावसाळ्याच्या आधी केले जंगलातून बीज संकलन. पुढील बातम्या शेतकरी मित्रांनो मोठी, शेतकऱ्यांना उन्हाळी कांदा पावला, 1.5 कोटींच्या उलाढालीने बाजार धावला. नंदुरबारतून उत्तर भारतात कांदा निर्यात, चढ्यामुळे दरामुळे मोठा प्रतिसाद हा वाढलेला आहे. पुढील बातम्या शेतकरी मित्रांनो मोठी, बाजार समितीत गव्हाची आवक घटली. तळोदा तालुक्यात दुष्काळी परिस्थितीत यंदा गव्हाचा पेरा झाला कमी. पुढील बातम्या शेतकरी मित्रांनो, मार्च एंडला 5 लघु अन 2 मध्यम प्रकल्प कोरडेच. पुढील बातम्या शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यासंबंधित मोठी, सालगडी देता का कोणी सालगडी, सदन शेतकऱ्यांकडून शोधाशोध. शेती व्यवसायासाठी मजूर मिळेना, आधुनिक युगात यांत्रिकरणाचा आधार, बैलजोड्यांची संख्या झपाट्याने होत आहे कमी. शेतकऱ्यांना सालगडी मिळत नसल्याने शेतकऱ्यावर मोठे संकट उभे राहण्याचे संकेत. 10 दिवसानंतर उमेदवारीची लगबग, आठवड्याची मुदत 20 एप्रिलला छाननी. पुढील बातम्या शेतकरी मित्रांनो, जलजीवन पाणी पुरवठा योजनेतील 17 गावामागे चौकशीचा ससेमिरा. शेतकरी मित्रांनो, ह्या झाल्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच महत्त्वपूर्ण शेतीविषयक, शेती संबंधित बातम्या, ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवर लाईक करा, शेअर करा, सरनाई सबस्क्राईब करायला विसरू नका.